नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, ज्ञान आपण जे डिग्र्या घेतो, शिक्षण घेतो शाळा कॉलेजमध्ये, ज्ञान तर आवश्यकच आहे, पण त्याच्यापेक्षा अजून अनुभवी ज्ञान महत्त्वाचं आहे. जे वयस्कर मंडळी आहेत, जे शिक्षण शिकलेले आहेत किंवा जीवनाचं बरंच अंतर काटलेलं आहे, समजा साठ पासष्ट अशा व्यक्तीचं पण आपण ऐकणं गरजेचं आहे. त्यांना जे जीवनात आलेले प्रसंग, त्यांचे जे अनुभव आहेत, त्याचा आपण विचार करून जर प्लॅनिंग करत असाल तर तुम्हाला यश चांगलं मिळेल, तुम्हाला त्रास होणार नाही. मित्रांनो, नेहमी पैशाची बचत करा, कारण आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, सगळी सोंग आणता येतात परंतु पैशाचं सोंग कधीच आणता येत नाही, आणू शकत नाही कोणी. आणि पैसे तुम्हाला प्रॉब्लेम आल्यानंतर, मी सांगतो बघा, प्रॉब्लेम आल्यानंतर पैसे कोणीही देत नाही, बँकसुद्धा कर्ज देत नाही, माझा अनुभव सांगतो. म्हणून स्वतः मजबूत बना, कमवणे आणि खर्च करणे ह्याच्यावर थोडं कंट्रोल ठेवा मित्रांनो. बऱ्याच लोकं पैसे कमवतात आणि संपवून टाकतात आणि संपतात पण. थोडा कंट्रोल ठेवला पाहिजे आपल्या मनावर, विचारावर, क-, व्यवहारावर, आणि बचत केली पाहिजे. बचत केल्यानंतर तुम्ही स्ट्रॉंग बनता आणि खर्च केल्यावर तुम्ही कमजोर होता आणि शेवटी मेहनत करून वाईट दिवस नक्की येतात. त्यासाठी तुम्ही जागे राहणं गरजेचं आहे, अलर्ट राहणं गरजेचं आहे आणि वेळोवेळी तुम्ही अपडेशन करून प्लॅन वाढवले पाहिजेत. कसं वाढत्या महागाईनुसार पैशाचं व्हॅल्युएशन कमी होतं आणि पैसे पुरत नाहीत. आता बरेच लोक आम्हाला हा पण प्रश्न विचारतात, परंतु मित्रांनो तुम्ही बचतच नाही केली तर दिवस असेच निघून जातील. म्हणून सेव्हिंग प्लॅन चालू करा. सेव्हिंगच्या प्लॅनमध्ये आपल्याला इन्शुरन्स पण मिळतो आणि कसं आहे आपल्याला कंट्रोल होतं, खर्चावर नियंत्रण येतं. आणि एल I C of इंडियाची पॉलिसी पंधरा वर्षाची सक्तीची पॉलिसी केली म्हणजे काय होईल, आपणच आपल्याला नियमाचं पालन होईल आणि नियमाचं पालन झाल्यामुळं फायदा होईल. मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, आयुष्यभर इन्शुरन्स वाढीव दरानं. टर्म इन्शुरन्समध्ये सुद्धा आपलं रिस्क कव्हरेज वाढत नाही मित्रांनो. कम्पेअर करा, तुम्ही जेव्हा तुलना करता तेव्हा तुम्हाला खरी माहिती समोर येईल आणि इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. ब-, आता मला सांगा, आता लोकं एका एकापेक्षा एक हुशार आहेत, सगळं खरं आहे, परंतु इम्प्लिमेंट न केल्यामुळे किंवा त्याला महत्त्व न दिल्यामुळं किंवा न ऐकल्यामुळं अनुभवी माणसाचं माणसाचं वाटोळं होतं मित्रांनो. बऱ्याच लोकांचा अशानंच प्रॉब्लेम आहेत आज. बघा आता मेडिक्लेम एल I सीची पॉलिसी किती महत्त्वाची आहे हे कधी कळतं? तुम्ही रिटायर झाल्यावर एक कळेल किंवा तुम्हाला पैशाचा प्रॉब्लेम आल्यास कळेल. कोरोनामध्ये कळालं ना लोकांना, ज्याच्याकडे पॉलिसी होती त्यांनी लोन काढून आपल्या गरजा भागवल्या ना, किंवा मेडिक्लेम आहे त्याच्यातनं त्यांचं नुकसान जे होणारं टाळता आलं. आता कोरोनाच्या नंतर परत आपल्याकडे काय झालेलं आहे, आपल्याकडं दुर्लक्ष झालेलं आहे. बरेच लोकं पॉलिसी कोरोनामध्ये काढल्या लोकांनी, परत पुन्हा आता ती रिन्यू पण केल्या नाहीत किंवा अलर्टपणा आपला कमी झालेला आहे मित्रांनो. असं होता कामा नये, आपणच आपल्यावर संकट ओढवतोय. जरा आमचं ऐका, मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. तुम्ही प्लॅनिंग करा, प्लॅनिंग नाही केलं तर नक्की प्रॉब्लेम येईल. Okay, thank you.